निसंतान महिलांना प्रेग्नेंट करा आणि लाखो रुपये कमवा अशा जाहिराती मागच्या काही दिवसात बिहारच्या नवादामध्ये दिसल्या. अनेकांनी जाहिरातीच्या खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला. त्यावेळी समोरून सांगण्यात आले की तुम्हाला निसंतान महिलांना प्रेग्नेंट करायचं आहे. महिला प्रेग्नेंट राहिल्या तर तुम्हाला चक्क पाच लाख रुपये मिळतील. महिला गर्भवती राहिल्या नाहीत तर तुम्हाला त्याचा मोबदला म्हणून पन्नास हजार रुपये जरूर मिळतील. तर बेरोजगार मुलांना पन्नास हजार रुपये तर कुठं कमी वाटतात, साहजिकच मग कोणीही त्या पन्नास हजाराच्या मागे लागणारच आहे. म्हणून अनेकांनी पैशाच्या स्वार्थापोटी नोकरीला होकार दिला, पण त्यांना हे माहीत नव्हतं की पुढे त्यांच्यासोबत काय होणार आहे. जाहिरात देणाऱ्यांनी रजिस्ट्रेशनच्या नावाखाली शुल्क आकारण्यास सुरुवात केली, पण जसे ते फी द्यायचे ते जाहिरात देणारे त्यांचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचे, ब्लॉक करायचे. जेव्हा ही सारी गोष्ट पोलिसांसमोर आली त्यावेळी त्यांनी तपास सुरू केला. लोकांची अशा प्रकारे फसवणूक करणारी टोळी कोण ते त्यांनी शोधून काढलं आहे. प्ले बॉय सर्व्हिसच्या नावावर कॉल यायचे. नवादा पोलिसांनी नारदिंगज येथील कहुआरा गावात छापेमारी करून तीन सायबर गुन्हेगारांना अटक केली आहे. हे आरोपी सायबर ठग all India pregnant job, baby birth service, playboy सर्व्हिसच्या नावावर लोकांना कॉल करून त्यांची फसवणूक करत होते. आतापर्यंत एकूण किती लोकांना फसवले त्यांचा आता पोलीस शोध घेत आहेत. लोक अशा जाहिराती बघून स्वतः कॉल करायचे, कारण पूर्ण देशभरात बेरोजगारी आता सध्या कमी नाही. हे सायबर ठग देशाच्या वेगवेगळ्या राज्यात फोन करायचे. फोन उचलल्यानंतर समोरच्याला मूलबाळ नसलेल्या महिलांना गर्भवती करायचं आहे असं सांगायचे. या कामासाठी चक्क पाच लाख रुपये मिळतील असं आमिष दाखवायचे. मूल झालं नाही तरी पन्नास हजार रुपये मिळतील असं सांगायचे. जेव्हा समोरचा व्यक्ती तयार व्हायचा, कोण नको म्हणणार आहे पन्नास हजार म्हटल्यानंतर, तेव्हा ठग रजिस्ट्रेशन फीच्या नावाखाली पाचशे ते वीस हजार रुपयेपर्यंत ऑनलाईन पेमेंट घ्यायचे. अनेक ठिकाणी जाहिराती पाहून लोक स्वतः कॉन्टॅक्ट करायचे, कारण मी आत्ताच म्हणालो बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की कोणत्याही हदपर्यंत आताचे मुलं पोहोचत आहेत. हे आरोपी कोण आहेत याचा शोध कसा लावलेला आहे हे आपण पाहूया. सायबर गुन्हे शाखेकडून पोलिसांनी सहा मोबाईल जप्त केले आहेत. मोबाईल फोनच्या तपासात व्हॉट्सअप फोटो, ऑडिओ आणि व्यवहाराचे ट्रान्झॅक्शन मिळालेले आहेत. राहुल कुमार वय एकोणीस, भोला कुमार वय वीस आणि प्रिन्स राज उर्फ पंकज कुमार वय वीस अशी सर्व आरोपींची नावं आहेत. आरोपी कहुआरा गावाचे निवासी आहेत.
तर रसिक मित्र हो, बेरोजगारी आहे म्हणून अशा सायबर गुन्हेगारांच्या एखाद्या कॉलमध्ये आपण फसू नये किंवा एखाद्या आमिषाला बळी पडू नये आणि यासाठीच हा आजचा खास व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. तर यातून आपण नक्कीच चांगला संदेश घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे.